दीप भाऊ मित्रांनो, मी किशोर जोटे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया यूट्यूब चॅनलवरती. नुकतंच आपल्याला वरिष्ठ कार्यालयाकडून सूचना आलेल्या आहेत. स्थानिक सुट्टी आला शालेय पोषण आहाराची माहिती आपल्याला भरायची आहे. तर बघूया सर्वप्रथम आपण आपल्या MDM ॲपवरती आपण ही माहिती कशी भरा. MDM app open केल्यानंतर आपण जे नेहमी भरतो ती रोजच्या हजेरी यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. शालेय पोषण आहाराचं तपशीलच्या खाली आपले जे येत आहे त्याच्या खाली डिफॉल्टमध्ये होय आहे, तिथे फक्त आपल्याला क्लिक करून नाही करायचं आहे. एक कारण निवडायचं आहे. कारणमध्ये आपल्याला शेवटून नंबर 2चा आहे, शाळेला स्थानिक सुट्टी, हे कारण आपल्याला निवडायचं आहे. तर इथे आपल्याला माहिती तपासावरती नेहमीसारखं क्लिक करायचं आहे. ओके केल्यानंतर इथे आपल्याला सगळा डाटा येत आहे. पुढे पाठवायचे आहे का याला आपल्याला ओके करायचं आहे. माहिती पाठवण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. इथे आपल्याला ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. जर काही कारणाने आपण मॅपवरून जरी माहिती भरता आली नाही तर आपल्याला पोर्टलवरती जावं लागेल. बघूयात आपण पोर्टलवरती आपल्याला काय करायचं आहे. लाडक्या क्रोम ब्राउझरवरती आपण MDM type करून आपल्या पोर्टलवरती लॉग इन केल्यानंतर आपल्याला पेज दिसेल. त्याला छोट्या चेकबॉक्स आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट करा या मेनूवरती क्लिक केल्यानंतर नंबर 2ची जी टॅब आहे MDM daily attendance याला आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा आपल्याला व्हाईट याच्यामध्ये दिसेल MDM daily attendance, त्याला आपल्याला क्लिक. इथे आपल्याला पुन्हा डिफॉल्ट जे एस आहे त्याला नो आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर रिझनमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. स्कूल लोकल हॉलिडे हे आपल्याला निवडायचं आहे. इथे आपल्याला अपडेटला क्लिक करायचे आहे. इथं आपल्याला डाटा सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज येईल. अशा पद्धतीने आपले स्थानिक सुट्टीच्या दिवशीची माहिती आपल्याला अपडेट करता येईल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.